नमस्कार मित्रांनो, स्वाद कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे Dudhicha Halwa. ही एक लोकप्रिय भारतीय Dessert आहे जी मी आज बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक दुधी घेतलेली आहे, मावा घेतलेला आहे, साखर घेतली आहे आणि वेलची पावडर. आता वळूया कृतीकडे. आता ही दुधी मी सोलून घेते. हा जो जाड साळ आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही दुधी मी सोलून घेतलेली आहे. आता मी एक परात घेते आणि ही किसणी घेत आहे. तर या किसणीवर मी दुधी किसून घेते. अशा प्रकारे मी सगळी दुधी किसून घेतलेली आहे. आता मी याला पाण्याने स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून जी दुधी आपण किसताना काळी पडते तो काळपटपणा निघून जाईल. आणि हाताच्या साहाय्याने त्याचं पाणी काढून घेते. अशा प्रकारे मी 2-3 पाण्यात ही दुधी धुवून घेते. असं 3-4 पाण्यात मी ही दुधी धुवून घेतलेली आहे. आता वळूया पुढच्या कृतीकडे. मी एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये 1 चमचा इतकं मी तूप घातलेलं आहे. आता ही जी दुधी किसली होती ती मी यामध्ये घालणार आहे. आता ही दुधी आपल्याला मध्यम आचेवरती शिजवून घ्यायची आहे. दुधी शिजायला लागलेली आहे आणि त्याचं पाणीही सुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हा पाणी आपल्याला व्यवस्थित आटून घ्यायचा आहे आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला मध्यम आचेवरतीच करायची आहे. पूर्णपणे हा पाणी आटून घ्यायचा आहे आपल्याला. दुधी शिजलेला आहे आणि पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता या स्टेजला मी यामध्ये साखर घालते. तुम्हाला जितकं गोड Halwa हवा असेल तितकं तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घालू शकता.
आता आपल्याला हे पण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळे याला अजून थोडं पाणी सुटेल, तर तो पाणी आपल्याला व्यवस्थित आटून घ्यायचा आहे. दुधीतलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि मला थोडी साखर कमी वाटते यामध्ये, म्हणून मी थोडंसं कंडेन्स मिल्क घालत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घाला, नाहीतर तुम्ही स्किपही करू शकता. कंडेन्स मिल्कमुळे एक थोडंसं रिच असं फ्लेवर येतं कुठल्याही डेझर्टला. आता हे व्यवस्थित मी थोडंसं मिक्स करून घेते. कंडेन्स मिल्क पण आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता या स्टेजला मी यामध्ये वेलची पावडर घालत आहे. 1 चमचा इतका मी वेलची पावडर घेतला आहे. हे मिक्स करून घेते. आणि आता हा जो मावा मी घेतलेला आहे तो मी घालत आहे. आता हा मावा पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मावा मी व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही घालू शकता. आपला दूधिचा हलवा तयार आहे. मी आता याला सर्व करून घेते.